Hi friends, good morning. मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये Bhagesh's memories. ही आहे माझी बॅच आणि हे माझे स्टुडंट्स आहेत आणि स्टुडंटसोबत खूप जास्त अटॅचमेंट होऊन जाते आणि त्यांच्यासोबत आपण कम्फर्टेबल होतो, ते आपल्यासोबत कम्फर्टेबल होतात. तर त्यातील एक व्हिडिओ बघा माझा स्टुडंट्सचा. माझा स्टुडंट आणि टीचरचा एक खूप छान बॉन्ड असतो आणि जो बॉन्ड त्यांना शिकण्यासाठी आणि मला शिकवण्यासाठी हेल्पफुल होतो. मी माझ्या स्टुडंट्सला कधीच रागवत नाही जास्त, खूप जास्त लाड करते आणि त्यांनी प्रेमाने खूप चांगलं शिकतात आणि ती गोष्ट फार गरजेची आहे की आपण त्यांना गोड बोलून शिकवलं पाहिजे, म्हणजे त्यांना त्यांचं सक्सेस लवकर मिळून जातं, हो की नाही? आणि हे असेच माझे स्टुडंट आहेत की जे आता झाली सुट्टी संपत्ती, आता ते जाणार आहेत. Miss you students.
अरे बोलना, कोणता भी गाना बोलना, इतने गाने सुना तू, एक तो गाना याद है, एक लाइन.
तू बोल. हाँ.
मैं कोणता बोलूँ?
हाँ, बोल.
मेरे को अब याद नहीं.
वही बोलो, केसरिया. हाँ.
नहीं, मैं बहुत मुश्किल गाना है.
चलो, सभी बोलो. गणेश को खड़े करो, गणेश को डांस करवाएंगे. हाँ, आप गाना गाओ, आप गाना गाओ. हाँ, चलो गाना गाओ. हाँ, बोलो. सिंगर सिद्धू मूसेवाला. हाँ.
मेरे को नहीं आता मैं गाना.
गर्ल्स को आता है ना? हाँ, गर्ल्स गाओ.
बस.
हाँ, गाओ जल्दी. हाँ.
आइए देख.
स्वानंदचं हसणं बघूनच हसू यायले मला.
गाने का लिस्ट सुनो मेरे को, खुद ही आ रहा.
हम्म.